हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आम्ही चाललो आहे जेजुरीला. तर आत्ता तयारी झाली आहे, जवळपास पावणे सात वाजले असं. तर आत्ता आणि लवकर निघतोय कारण की उन्हाचा दुपार आहे त्यामुळे. तनुषा let's go. तुला नाही यायचं, तू इथंच थांबणार आहे.
मिशन.
येशील शिव, चल ना. बसल्या बसल्या कसं येशील तू?
तर इथे आम्ही एक ब्रेक घेतला होता आणि अजून भरपूर म्हणजे एक तास तर लागणार होतं जेजुरीला पोचण्यासाठी. त्यामुळे मग इथं नाश्ता करण्यासाठी थांबलो होतो. शिवला पण म्हणजे भूक लागली होती.
आणि पीछे
पाणी देऊ बर देते, थांब.
तर इकडे आता आम्ही जेजुरीमध्ये पोहोचलो आहे आणि दहा वाजले होते आणि गाडी पार्किंगमध्ये लावली होती, म्हणजे जी प्रायव्हेट पार्किंग असते तिथे लावली. आणि ऊन तुम्ही बघू शकता, खूप जास्त ऊन होतं.
शिव कुठं आलो आपण? आपण कुठं आलो? हा
आपण कसं नाही आहे.
जत्रात नाही आला हो, मग कुठं आला? जे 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 बाप्पा करायला.
तर आता आम्ही गाडी पार्किंग करून आलो आणि आता आम्ही आहे जेजुरी गडाच्या पायथ्याशी. तर इथे खूप सारे दुकानं आहे, म्हणजे खेळण्याचे दुकानं, देवाचं सामान पाहिजे असेल तर त्याचे दुकानं, देवाचे फोटो वगैरे असे खूप सारे दुकान होते.
इकडून मला वाटत इकडून उतरायचंय. भंडारा भंडारा घेतला.
तर इकडे आता आम्हाला गड चढायचा होता आणि त्याआधी आम्ही म्हणजे मंदिराच्या पायऱ्याशीच आम्ही भंडारा घेतला होता. तसे वरती पण गडावरती पण खूप सारे दुकान आहे, म्हणजे भंडारा वगैरे घेण्यासाठी किंवा प्रसाद वगैरे. तर आम्ही खालूनच घेतला होता भंडारा. आणि इथे सगळ्यात आधी नंदीचं दर्शन केले.
तो देवा भंडार करुणी तुझा जागर.
तर आम्ही संडेच्या दिवशी गेलो होतो जेजुरीला आणि खूप जास्त गर्दी होती, खूप जास्त म्हणजे पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती, एवढी गर्दी होती. माहीत नाही संडे असल्यामुळं असू शकते. तर इथे आम्ही चप्पल काढले आणि वरती दर्शनासाठी गेलो.
काय आहे ते? काय आहे? बिस्किट? बिस्किट नाही ते. थकले? द्या मग मी घेते त्याला. काय घाम आलाय तुम्हाला? ए परत ते त्याला मी घेते आता मी. तुम्ही माझे कॅमेरा पकडा. तू थकला का? पप्पा किती थकले तुला घेऊन आले.
ब्रेक घेतला इथं छोटासा.
चल बा.
आता शिवला मी उचलून घेतले, शिवला आता मी उचलून घेतले, आता मी
तर शिवांशला आहे ना आम्ही उचलूनच नेलं, म्हणजे त्याला जास्त काही पायऱ्या चढून दिल्या नाही, थोड्याफार दिल्या चढून, पण त्याच्याच्याने काही इतकं पॉसिबल नाही, कारण की छोट्याशा लेकरांचं कसं पाय दुखून येतात. तर कधी त्यांनी घेतलं कधी मी घेतलं, असं आलटून पालटून आम्ही घेतलं, कारण एकाकडंच असलं ना एकाचे पण हात दुखून येतात. त्यामुळे मग थोड्या वेळ ते घ्यायचे, थोड्या वेळ मी घ्यायचे शिवांशला, असं करत करत आम्ही शिवांशला वरती नेलं आणि थोडंफार पायऱ्या पण चढवल्या त्याला, म्हणजे चालायला लावल्या. तर कसं असतं ना लहान मुलांचं, लहान मुलांना घेऊन जायचं म्हणलं ना कुठं पण, तर त्यांचं हे असतंच, म्हणजे ते जास्त चालत वगैरे नाही, त्यांना उचलूनच घ्यावं लागतं. आणि शिवांचं पण असंच आहे, जास्त काही पायऱ्या तो चालला नाही, थोड्याफार मी चालवल्या पण त्याच्या पप्पांनी काहीच चालवलं नाही. आणि ऊन होतं पण जागोजागी सावली केलेली होती, त्यामुळे पायऱ्या अजिबात तापलेल्या नव्हत्या, म्हणजे गरम नव्हत्या, त्यामुळे चढायला खूप छान पण वाटलं, हवा पण छान येत होती गडावरती, मस्त म्हणजे चढायला काहीच प्रॉब्लेम नव्हता, असं गरमी थकणं वगैरे काहीच नव्हतं.
चला चला, वाघ पाय वाघ, ते वाघ पाय बसला.
आम्ही ना लय थकलो, आता बसलोय, शिवला उचलून आणलं इथपर्यंत. आवाज
जर कोणाला असं जागरण घरी पॉसिबल नसलं तर ते लोक असे इथे येऊन पण जागरण करून घेऊ शकता, म्हणजे हे लोक करून देतात पैसे घेऊन. आणि
आता शिवच्या पप्पाचा नंबर.
चलो.
इतका दमलाय ना, ऊन पण खूप आहे.
गर्दी खूप जास्त होती आणि लोक फक्त एकमेकांना लोटायचे कामं करत होते. म्हणजे खूप अशी गर्दी झाली ना, लोकांना असं आपण कधी पुढं जाऊ असं ढकलत ढकलत लोकांना पुढं. तर फायनली आता आम्ही गडावरती आलो आणि गर्दी खूप जास्त गर्दी होती. म्हणजे लाईन इतक्या लांब लांब लागलेल्या होत्या ना दर्शनासाठी, तर म्हणजे खूप जास्त गर्दी होती आणि ऊन पण असं वरती जास्त होतं. तर आम्ही गड चढून वरती तर आलो खरं, पण इतकी जास्त गर्दी होती रांगेमध्ये, दर्शनाच्या रांगेमध्ये तुम्ही बघू शकता खूप जास्त गर्दी होती. त्यामुळे मग मिस्टर बोलले की आपण म्हणजे बाहेरूनच दर्शन घेऊन जाऊ. पण माझी इच्छा होती की आपण लाईनीत उभं राहून दर्शन घेऊन जाऊ, कारण की इतक्या लांब आलो आणि देवाचं दर्शन फक्त बाहेरून घेऊन जायचं, म्हणजे मला थोडंसं <laughs> हे वाटायला लागलं होतं. पण मग नंतर एक पर्याय सुचवला मिस्टरांनी की तिथं एक म्हणजे ऑप्शन होतं की ज्यांना त्वरित दर्शन घ्यायचं असेल त्यांनी पैसे भरायचे आणि मग दर्शन घ्यायचं. मग तेव्हा मग ठीक आहे म्हणलं असं करू, कारण फक्त शिवचे पप्पा आणि मी जर असतो ना तर आम्ही रांगेत उभंच राहून गेलो असतो दर्शनासाठी. पण शिव पण होता ना आमच्याबरोबर, कारण शिवला पण एवढं गरमी सहन नसते झाली, एवढ्या गर्दीत उभं राहायचं आणि खूप प्रचंड गर्दी होती, एक दोन तीन तास तर लागले असते. त्यामुळे मग आम्ही पर्याय घेतला हा त्वरित दर्शनासाठी. इथे खूप सारे लोक पण पैसे भरून भरत होते आणि तिकीट घेत होते. तर इकडे गेट क्रमांक दोन वरतून जायचं होतं, तर इथे तिकीट दिले त्यांनी आणि हा गेट क्रमांक दोन त्या दरवाजामधून जायचं दर्शनासाठी. तर इथे आम्ही उभं आहे आत्ता आणि आतमध्ये जाण्याच्या आधी मी कॅमेरा ठेवून देणार आहे.
दर्शन घेऊन आलो, इतके जबरदस्त गर्दी, पाया सुद्धा पडून देत नाही, नुसतं लोटायचं काम करतात. हा नक्की येऊ.
ए बाय शिव, शिवच ना?
हा
बाय बाय.
मावशीला बाय कर शिव. बेटा बाय. हा दर्शन सुद्धा घेऊन देते नाही. चला कुठं तर बसू आता.
मोती अन द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. ओढ लावती अशी जीवाला गावाकडची माती, साद घालती पुन्हा नव्याने ती रक्ताची.
तर दर्शन वगैरे झालं आणि थोड्या वेळ ते आम्ही वरतीच बसलो होतो. त्यानंतर आता खाली निघालो आहे आणि जिथे आम्ही चप्पल काढली होती तिथे चप्पलच सापडली नाही. आणि मिस्टर बोलले की थांब आपण खाली खाली जाऊ, म्हणजे जाता जाता सापडेल. पण जाता जाता पूर्ण गड खाली गेलो पण सापडली नाही. त्यानंतर मिस्टर खाली, आम्ही जेव्हा गडाच्या खाली गेलो तिथून परत मिस्टर वरती आले चप्पल बघण्यासाठी, पण आमची चप्पल काही सापडलीच नाही. आणि गडावरती होतो तोपर्यंत काय वाटलं नाही, कारण की गडावरती सावली होती आणि जास्त पाय पोळत नव्हते. तर आता आम्ही गडाच्या खाली आलोय आणि पाणी वगैरे घेतले आणि मिस्टरांनी डबल गड चढला, एकदा देवासाठी आणि एकदा चप्पल शोधण्यासाठी. तर चप्पल काय भेटलं नाही. तर इथे आता आम्ही देवाचा फोटो वगैरे घेतोय. आणि तर इथे मला बरंच काही काही सामान घ्यायचं होतं आणि ते छान छान सामान पण होतं. शिवला पाहिजे होता डमरू पण घ्यायचा पण होता, पण मिस्टर बोलले पुढच्या दुकानात जाऊन घेऊ आपण, इथं थोडेसे हे वाटत होते त्यामुळे मग काही घेतला नाही. आणि मला बरंचसं काही काही सामान घ्यायचं होतं, म्हणजे धूप वगैरे न्यायचा होता आणि प्रसाद पण घ्यायचा होता. पण चप्पल नसल्यामुळे ना दुसरीकडे फिरायला म्हणजे इच्छाच नव्हती. जिथं सावली होती तिथंच आम्ही उभं राहत होतो, कारण की पाय जबरदस्त पोळत होते त्यामुळे. आणि चप्पल घ्यायचं म्हणलं ना आसपास कुठे दुकान पण दिसत नव्हते. आणि ते काय माहिती बैलांची मिरवणूक चालली होती वाटतं, मे बी नवस केलेला असं नाही तर मग काय असं ते माहीत नव्हतं, पण मस्त वाटत होतं बघताना.
वास नाही लावू नको. द्या मग.
हम्म, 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 हम्म.
नाही राहू द्या.
मम्मा, पापा कुठं आहे?
पापा तिकडे गेले चप्पल आणायला. कुठे गेले रे पापा?
चप्पलच हरवून आलो आम्ही, आता नवीन चप्पल घ्यावं लागेल.
चटके बसल्या रस्त्याने, इतके जोरात चटके बसले रस्त्याने, पळत पळत आलो. तिथून सावली भेटेल तिथे येऊन बसले. आणि चप्पलचं दुकान पण सापडाना, चप्पलचं दुकान पण सापडाना.
आता आम्ही निघालोय घरी. तर मध्ये एक ब्रेक घेतला आता आम्ही आणि इथे सोलकढी मागवली आणि शिवचं एक्सप्रेशन बघा सोलकढी पेल्यावरती.
नाही आवडलं दुसरं घ्यायला. धर पिल्लू. कसं आहे? पाणी द्या त्याला, पाणी द्या. एक ब्रेक घेतलाय, खूप ऊन झालंय आणि आता दीड वाजले असन. आता आम्ही ऑर्डर केली आहे भेळ, मटकी भेळ आणि शिवला पॅटीस केलाय. आधी सोलकढी पेलो, <laughs> त्याच्यासोबत उडेल होती. ही पॅटीस छान आहे. शिव खातोय इथं मस्त. आम्ही निवांत बसलोय इथं, मस्त हवा पण येते. आता पावसाचं वातावरण पण म्हणजे आभाळ आलंय.
तर इथे उंचावरून खूप साऱ्या बिल्डिंग दिसत होत्या, खूप म्हणजे खूप साऱ्या अशा मुंगी मुंग्या कशा असत्या अशा जवळ जवळ जवळ, तसेच खूप साऱ्या बिल्डिंग दिसत होत्या इथून. तर आत्ता व्हिडिओ मी इथेच एंड करते आणि तुम्हाला आजचा माझा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.